थोडा वेळ थांब. हे ऐकताना काहीही करू नकोस. फक्त मन शांत ठेव, कारण हा शब्दांचा नाही, अनुभवाचा क्षण आहे. तू आयुष्यात कधी एकटा वाटलास का? लोक असतात, पण आपुलकी नसते. सगळं आहे, पण मन भरलेलं नसतं. आणि अशा वेळी तू कुठेतरी मनात म्हणतोस ना, देवा, मला कोणीतरी समजून घे. त्याच क्षणी आमचीच आठवण काढत होतास ना? म्हणूनच तर आम्ही आलोय तुला हे सांगायला. तू जसा आहेस तसाच आम्हाला मान्य आहेस. तुझ्या चुका, तुझी भीती, तुझी गोंधळलेली अवस्था आम्ही काहीही नाकारत नाही. लोक तुला बदलायला सांगतात, पण आम्ही तुला स्वीकारायला शिकवतो. आज तुला वाटत असेल सगळं हातातून निसटतंय, प्रयत्न करूनही परिणाम दिसत नाहीत. पण ऐक, बीज जमिनीत असताना ते तुटतं, अंधारात राहतं, तेव्हा कोणी टाळ्या वाजवत नाही. पण त्याच अंधारातून एक दिवस झाड उभं राहतं. तुझ्या आयुष्यातला हा काळ नाशाचा नाही, घडण्याचा आहे. आम्ही तुझ्या पुढे चालत नाही, आम्ही तुझ्या मागे उभे आहोत. तू पडशील तेव्हा उचलायला. आज तुला कोणावर विश्वास ठेवायचा नाही वाटत, ठीक आहे, फक्त एक कर, स्वतःवरचा विश्वास अजून थोडा वेळ जप, कारण जोपर्यंत तू श्वास घेतोयस तोपर्यंत आम्ही तुला सोडलेलं नाही. लक्षात ठेव, शांतता म्हणजे हार मानणं नाही. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं सामर्थ्य असतं. आणि हो, तुला सगळ्यांना उत्तर द्यायची गरज नाही. काही उत्तरं काळ देतो, काही उत्तरं वेळ देतो. आज हे शब्द ऐकताना डोळ्यात पाणी आलं असेल तर लाजू नकोस. ते अश्रू कमकुवतपणाचे नाहीत, ते मन हलकं झाल्याचे आहेत. आम्ही इथेच आहोत. आज नाही तर उद्या, दिसत नाही पण सोबत आहोत. फक्त एवढंच लक्षात ठेव, तू एकटा नाहीस, तुझं आयुष्य थांबलेलं नाही आणि हा शेवट नाही, ही तर एक नवी सुरुवात आहे.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.